आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
राजकीय संकट दोन वेळा माझी आली. मी पहिल्यांदा विक्रमशिव घाटगेंचा कार्यकर्ता, छत्रपती शाहू कारखान्याचा मी संस्थापक, संचालक आणि व्हाईस चेअरमन. मला एकदा निवडणुकीत काढून टाकल्यानंतर मी त्यांचं नेतृत्व सोडलं, कैलासवासी खासदार मंडलिक साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आणि एका अशाच प्रसंगी माझ्यात आणि मंडलिक साहेबांच्यात मतभेद झाले. आणि या सगळ्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात साथ, ज्याचा उल्लेख के पी पाटलांनी केला, मग ते युवराज पाटील असतील, भैया माने असतील, गणपतराव पराटके असतील, आणि तमाम जनतेनं मला साथ दिली. आणि त्या काळात सुद्धा ते सगळे नेते उलटे गेले तरी सुद्धा ही जनता माझ्यावर राहिली आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सलग पाच वेळा निवडून देण्याची किमया केली. आणि या पंचवीस तीस वर्षात सातत्याने जनतेची सेवा करणं, जी मिळालेली सत्ता आहे ती गरिबांच्यासाठी आहे, मिळालेला सत्तेचा फायदा हा गोरगरिबांचा आहे, त्यांचा तो अधिकार आहे, म्हणून रात्रीचा दिवस मी केला. आणि या तालुक्यातले विकासाची कामं असतील, मी अतिशय अभिमानाने सांगेन, ग्राम विकास खातं माझ्याकडे तुम्ही दिलं दादा. अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती होत्या, पाचशे बत्तीस पंचायत समिती होत्या, चौतीस जिल्हा परिषदा होत्या, सत्तावीस अठ्ठावीस हजार कोटीचं ते खातं होतं. परंतु माझ्या मतदारसंघामध्ये मी त्यावेळी शपथ घेतली, कोण काय म्हणेल याचा मी विचार केला नाही, परंतु एकशे त्रेचाळीस गावामध्ये माझ्या गावामध्ये कधी मतं कमी पडली असतील, कुठल्या जास्त पडली असतील, सरपंच माझा असेल किंवा सरपंच माझा नसेल, परंतु त्या गावातलं एकही काम शिल्लक ठेवायचं नाही या भावनेनं मी कामाला लागलो. आणि आज किती निधी आणला मी सांगणार नाही, परंतु ज्या वेळा दोन हजार चोवीसची मी या माझी पुस्तिका काढेन त्यावेळा तुमच्या लक्षात येईल की गावागावामध्ये किती प्र-, प्र-, प्रचंड प्रमाणात निधी आणला. आज मौजे सांगावच्या या चोवीस पंचवीस कोटी रुपयाच्या लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्ताने दादा मी एवढंच सांगतो, ही संधी तुम्ही मला ग्रामविकास खात्याची दिली, त्यामुळे हा प्रचंड काम आपण करू शकलो.
aamchimumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.